नमस्कार माझ्या सर्व गोड ताईंना, माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे मी मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये रोजच्या वापरातील पण महत्त्वाची अशी काही कामं वेळेत कशी पूर्ण करायची ते सांगणार आहे. आणि एकदा का आपली कामं पूर्ण झाली की 15 ते 20 दिवस आपल्याला ती कामं करायची परत परत गरज पडत नाही. आणि बघा, वेळेत कामं पूर्ण झाल्यावर आपली पण घाई गडबड होत नाही, कारण सकाळी सकाळी आपल्याला खूप कामं असतात. नाश्ता बनवणं आहे, मुलं असेल तर मुलांचा टिफिन, मिस्टरांचा टिफिन आणि त्याचबरोबर सगळ्यांना काय हवं नको ते बघायचं. ही कामं ना आपल्यालाच करायला लागतात, घरातलं दुसरं कोण करत नाही. आणि त्याचबरोबर बाकीची पण कामं असतातच. त्यामुळे एवढ्या सगळ्या गडबडीत आणि वेगळ्या कामांची गडबड नको म्हणूनच आजचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे. त्याआधी बघा, हा मसाला बॉक्स जी की मी मेशोवरनं ऑर्डर केलाय, हा 350 रुपयाला आहे. कालचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर कालच्या व्हिडिओमध्ये मी डिटेल तुम्हाला सांगितलंय. आणि ज्यांनी नसेलच बघितला, आज व्हिडिओ आपला बघत आहे तर त्यांच्यासाठी देखील सांगत आहे की हा मेशोवरनं मी ऑर्डर केला, याची प्राइस 350 रुपये आहे. आणि याची लिंक तुम्हाला जर पाहिजे असेल तर मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक देखील देते. तर बऱ्याचदा काय होतं, सकाळच्या घाई गडबडीमध्ये ना भाजीला फोडणी देता देतात चुकून का होईना आपल्याकडनं मसाले जे आहे मसाल्याच्या बॉक्समध्ये सांडतात. आणि मसाले सांडू नये म्हणून खाली एक टिश्यू पेपर किंवा एक पेपर टाकून ठेवायचा, म्हणजे मसाले जर सांडले तर आपल्याला फक्त तो पेपर किंवा टिश्यू पेपर काढून फेकून देता येतो आणि त्याच्या जागी दुसरा टिश्यू पेपर वगैरे ठेवता येतो. तर बघा, ही जी कामं आहे ना मसाले वगैरे ओतून ठेवून, तर ही 8-15 दिवस तर आपल्याला सहज मसाले टिकतात या बॉक्समध्ये. आणि 8-15 दिवसानंतर ही कामं आपल्याला परत करायची वेळ येते. तर बघा, अशा पद्धतीने जे दुपारचा जो आपल्या रिकामा वेळ असतो तर अशा पद्धतीने दुपारच्या वेळेचा फायदा करून घ्यायचा आणि तेवढ्या वेळात जी काही एक्स्ट्राची कामं आहे ती करून घ्यायची. तर बघा, ही कामं दुपारच्या वेळेत निवांत अशी होतात, घाई गडबड देखील होत नाही आणि आपली कामं सगळी आवरून झाल्याच्या नंतर यांना निवांत वेळ असा देता येतो. तर बघा, अशा पद्धतीने सर्व जे मसाले होते ते देखील मी व्यवस्थित असे मसाले बॉक्समध्ये ओतून ठेवले. त्यानंतर जेवढा जेवढा आपला किराणा संपलाय तो देखील आपल्याला बरण्यांमध्ये ओतून घ्यायचा आहे. तर माझ्याकडं सध्या म्हणजे किराणा संपलेलाच आहे, कारण मंथ एंडिंग आहे, त्यामुळे एवढा काही किराणा नाहीये. जेवढा आहे तेवढं मी बरणीमध्ये ओतून घेते. तर मीठ माझं अर्ध होतं आणि अर्ध शिल्लक होतं, तर बरणीमध्ये अर्ध देखील ओतून घेतलं. आता बघा, ते देखील व्यवस्थित असं ठेवते.
त्यानंतर बघा, ही छोटीशी रॅक मी आधीच ऑर्डर केलेली, म्हणजे याला बरेच 4-5 महिने तर झाले ऑर्डर करून. याची लिंक जर तुम्हाला पाहिजे असेल तर याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर या छोट्याशा रॅकवरती ना मी काय करते, रोजच्या वापराच्या वस्तू ठेवत असते, म्हणजेच पटकन असे गॅसजवळ ठेवलं तर घेता येतात. तर बघा, स्टीलच्या डब्यामध्ये एका याच्यात तेल ठेवते, साईडलाच मीठ ठेवते आणि त्याच्या खाली आपले मसाल्याचे बॉक्स, हिंग आणि केशर वगैरे त्याच्या खाली ठेवत असते. तर एवढंच या रॅकवरती असतं, दुसरं काही नाही. आणि बघा, छोटंसं प्लांट आहे ते मी तिथंच साईडला ठेवले. तर पहा, नवरात्र चालू झाली आणि शेजारी म्हणजे मी जिथं राहते आमच्या शेजारीच देवी माता स्थापन केलेली आहे. तर बघा, त्यांनी छान अशी मला रांगोळी काढायला सांगितली होती आणि हक्काने सांगितलं. एखाद्या व्यक्तीने जर आपल्याला हक्काने सांगितले तर आपल्याला ती कामं वेळेत पूर्ण करावीच लागतात. आणि त्यांचं टायमिंग म्हणजे देवी बसवण्याचं टायमिंग त्यांचं 5चं होतं आणि मला 5च्या आत ही रांगोळी वगैरे काढायची होती. आणि काय होते, मुलं जर असेल ना तर रांगोळी वगैरे काहीच काढून देत नाही. पटपट असं त्यांना झोपी लावलं आणि झोपी लावल्याच्या नंतर एवढी सर्व रांगोळी मी 3ला रांगोळी काढायला बसलेले, 2 तास तर लागले मला रांगोळी काढता काढता. आणि याचं रांगोळी काढायचं एवढं दडपण आलं होतं ना, काय होतं वेळेत जर काम पूर्ण झाले आणि त्यांना पण नंतर 5 नंतर पाहुणे वगैरे यायचे चालू होणार होते, म्हणून वेळेत अशी पटपट मला कामं करून घ्यायची होती. तर बघा, हा आहे त्याच दिवशीचा संध्याकाळचा व्हिडिओ, जे की <laughs> देवी बसवल्याच्या नंतर मुलांचा मस्त धिंगाणा चालू होता.
काय म्हणते?
उठ.
केली तयारी जत्राची. बंधू छगन येईल ग त्या जत्राच्या नेटात, बंधू छगन येईल ग त्या जत्राच्या नेटात, वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात, वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात.
तर पहा, दळण देखील करायचं होतं आणि दळण एकदा जर दिलं तर 15-20 दिवस टेन्शन नाही राहत. आणि मी काय करते, दोन्ही एकदमच दळण देत असते. म्हणजे बाजरी जर खात असेल तर बाजरी किंवा मग बाजरीच्या ऐवजी ज्वारीचं दळण देते आणि चपातीचं पण म्हणजे गहू पण दळायला देत असते. काय होतं, दोन्ही पण एकदम आणले ना, सारखं सारखं डबल डबल तीच कामं करायची गरज पडत नाही. आणि बाजरीचं बरं असते, कधीतरी पटकन असं घाई गडबडीमध्ये भाकरी पटकन करायच्या म्हणजे पटकन स्वयंपाक वगैरे होऊन जाते. आणि गव्हाचं देखील देत असते. तर बाजरी 5 किलो आणि गहू 5 किलो हे माझं ठरलेलंच असते, 5-5 किलो देते म्हणजे 15-20 दिवस आम्हाला दोन्ही पण दळणं जातात. बाहेर राहायचं म्हटलं ना सगळं विकतच खायला लागते आणि ही बाजरी देखील विकतचीच आहे. महिन्याच्या किराणामध्ये एकदमच आम्ही बाजरी वगैरे आणून ठेवत असतो. तर ही 5 किलो बाजरी आता 5 किलो एकदमच दळायला देणार. तर बघा, बाजरी एवढी छान आहे ना, तर अजिबात बाजरीमध्ये काहीच घाण नाहीये, खडा देखील नाही किंवा काडी देखील नाही किंवा एक किडा देखील नाही, अजिबात काही म्हणजे काहीच घाण नाहीये. तरी देखील मी काय करते, दरवेळेस आम्ही जेव्हा बाजरी विकत आणतो काही वेळेला खराब निघते, काही वेळेला चांगली निघते. तर ही जी बाजरी आहे चांगली आहे, हिच्यात काहीच घाण नाही. तरी देखील एकदा छान असं बघते की त्यात काही घाण वगैरे निघायला नको आणि पाखडून देखील घेतली व्यवस्थित. तर बघा, या ठिकाणी माझं बाजरीचं दळण झालेलं आहे. आता मी गव्हाचं दळण करणार आहे. तर गहू बघा विकतचे नाहीये, गहू घरचेच आहे. माझ्या वडिलांनी ना घरून आम्हाला 7 पायल्या गहू इकडं आणून दिले. म्हणजे आम्ही राहतो सांगलीला, तर 7 पायल्या तिकडनं एवढ्या लांबून गहू इकडे घेऊन आले. तर आता थोडेसेच शिल्लक राहिले, बऱ्यापैकी संपत आले. म्हणजे 4-5 महिने झाले तसे आम्ही तेच गहू खातोय, विकत आणण्याची गरजच पडली नाही. आता मला वाटतं 3-4 किलो शिल्लक राहिले. त्याच्यानंतर आता म्हणजे आताच दळण देईल ते आणि त्याच्यानंतरचे 3 किलो शिल्लक राहिले, त्यानंतर गहू संपणार. पुढच्या किराणामध्ये आम्हाला गहू विकत आणायला लागणार. तर गहू देखील मम्मीने छान चाळून वगैरे नीट करून दिलेले आहे आणि खडे देखील निवडून दिले. त्यातनं फक्त <laughs> तिला जरा दिसत नाही, त्यामुळे एखादा अर्धा काय खडा असेल ते आणि गावामध्ये जे कवड्या असतात ते तेवढंच दळण करायची गरज पडते, नाही तर काहीच दळणाला देखील वेळ लागत नाही. आणि दळण देखील मी एकदमच करून ठेवत असते. आता काय होते, घरात ठेवून ठेवून देखील किडे वगैरे लागतात, म्हणून दळायला द्यायच्या आधी ना एकदा बघून घेत असते काही घाण वगैरे त्याच्यामध्ये जायला नको. आणि बघा, जेव्हा मी दळण करत असते ना त्याच वेळेला ते मोजमाप वगैरे सोबतच ठेवते आणि एकदमच असं डबल डबल तीच कामं करायची वेळ नको यायला म्हणून एकदमच मोजून देत असते. जसं जसं मी दळण करील तसं तसं किलोचं माप आहे त्या किलोच्या मापामध्ये टाकते आणि दळायला देत असते. म्हणजे डबल डबल आपल्याला ती कामं करायची गरज पडत नाही.
तर बघा हे आपली बघा बायकांची ओटी वगैरे भरतात, ते हे ओटी वगैरे भरलेले गहू आहे. हे काय मी फेकून वगैरे देत नाही. गावाकडं कसं असते, शेळ्यांना किंवा गायींना हे गहू चारायला येतात किंवा शेतीमध्ये असेल तर शेतीमध्ये टाकतात, म्हणजे जनावर वगैरे उगल्याच्या नंतर ते खातात. पण आपल्याला असं इकडे तिकडे फेकून देता येत नाही, कारण ते किती नाही म्हटलं तर देवाचंच असतं आणि देवाचं फेकून द्यायचं हे तर काय मला आवडत नाही. मग मी काय करत असते, दळण वगैरे जेव्हा मला दळायला द्यायचं नाही त्याच्यामध्येच हे मिक्स करून दळायला देत असते. फेकून तरी कुठं देणार एवढे? आणि सिटीमध्ये राहायचं म्हटलं तर गाई आणि शेळ्या वगैरे कुठं शोधत बसायच्या आणि त्यांना कुठं देत बसायचं, त्यापेक्षा दळण असते ना, दळणामध्येच मिक्स करत असते. तर पहा, जे वटी भरलेले गहू होते त्यामध्ये थोडीशी पाकडल्याच्या नंतर धूळ वगैरे जे असते आणि बारीक बारीक गव्हाचे तुकडे असतात ते थोडेसे निघाले. पण हे बघा असे व्यवस्थित पाखडल्याच्या नंतर सर्व घाण अशी निघून जाते. आता ते देखील छान असे व्यवस्थित ह्या दळणामध्येच मिक्स करून घेते. आज ना खरं सकाळपासून खूप घाई गडबड चालू होती आणि बरीचशी कामं आज पटपट अशी करून घ्यायची होती. आणि हे झाल्याच्या नंतर मला बाहेर देखील जायचं होतं. तर बाहेर थोडीशी खरेदी करायची, दिवाळी आपली आलेलीच आहे आणि दिवाळीच्या आधीच थोडीशी खरेदी करायची. कारण काय होतं, आता दिवाळीमध्ये ज्या वस्तू आपण स्वस्त घेतो त्याच वस्तू आता महाग होणार, त्यामुळे महाग व्हायच्या <laughs> आधीच पटपट असं खरेदी देखील करून घ्यायची आहे. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलंच की मी काय काय खरेदी केलंय किंवा काय काय प्लॅनिंग आहे, कारण घरासाठी पण बरंचसं काही प्लॅनिंग आहे ते देखील करायचं आणि बाकीच्या वस्तू, कपडे वगैरे दुसरं काय जे असतं ते देखील खरेदी करायचं. आत्ताच मी तुम्हाला काय सांगत नाही, जसं जसं आपली व्हिडिओ अपलोड मी करील तुम्हाला समजेलच काय खरेदी वगैरे करायची. तर बघा अशा पद्धतीने माझे दोन्ही दळण झालेले आहे आणि दळण झाले आता व्यवस्थित असं खाली जो कचरा वगैरे आहे तो देखील झाडून घेते, कारण बाहेर जायचंय आणि घरातली कामं जर आवरून निवांत बाहेर गेलं तरच बाहेर फिरायला छान वाटतं, नाहीतर मग बाहेर जाऊन पण घराचं टेन्शन राहते की आता घरात जाऊन मला परत हे आवरायचं ते आवरायचं, ते करत बसण्यापेक्षा आधीच छान असं आवरून जायचं, म्हणजे घरात येऊन जास्त कामाचं परत आणि टेन्शन येत नाही. आणि बाहेरून आलं की किती नाही म्हटलं तर थोडंसं थकल्यासारखं होते आणि परत घरातली कामं करत बसायचं. तर पहा दळणं वगैरे झाले आणि दळणं झाल्याच्या नंतर छान असं हे देखील व्यवस्थित झाडून घेतले. आणि बघा जास्त काही घाण देखील निघाली नाही, थोडीशीच आहे. पण आता ती जर तशीच घरात ठेवली तर पूर्ण घरभर ती पसरणार आणि परत पूर्ण घर वगैरे झाडत बसायला लागणार. आणि आत्ताच दळण करायच्या आधीच मी घर वगैरे व्यवस्थित असं छान झाडून घेतलं होतं. तर बघा याचा देखील व्यवस्थित असं कचरा काढून घेतला.
आपल्या बायकांचं असं आहे ना, कुठल्याच कामापासून आपल्याला सुट्टी नसते. आपण कुठं बाहेर फिरायला जाऊ दे किंवा घरात असू दे, रोजची कामं जी आहेत ना आपल्याला ते रिवर्स मोडवरती परत आपल्याला परत परत ती करावीच लागतात. तर बघा, आज आपण धुणं भांडे केलं तर असं नाही की उद्या आपल्याला ती कामं करायला लागणार नाही, उद्या परत आणि उठून तीच कामं करायला लागतात. आणि त्यानंतर बघा, आता हे दळण वगैरे झालं ते झालं, 15-20 दिवस आपलं करायची गरज पडणार नाही. परत 15-20 दिवसांनी आपल्याला ती परत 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 ती कामं करायची गरजच पडते. आणि बघा, त्यासाठी आपणच आपल्या वेळेस नियोजन ठरवायचं आणि व्यवस्थित अशी कामं करून घ्यायची. वेळेत जर कामं पूर्ण जर झाली तर आपल्याला त्या कामाचे जास्त दडपण देखील येत नाही, ताण येत नाही. आणि आपली जर चिडचिड झाली तर आपल्यामुळे दुसऱ्यांची देखील चिडचिड होती. म्हणून आपण जी कामं करतो ना ती छान आनंदाने पूर्ण करायची, म्हणजे आपला दिवस देखील छान असा जातो आणि वेळेत देखील आपली कामं सर्व पूर्ण होतात. तर बघा, बाहेर जायचं म्हणून पटकन असं आता 5 वाजले आणि चहा पिणार आणि बाहेर जाणार. तर बघा, संध्याकाळचा चहा जरा रुटीन मी चेंज केलंय. पहिले ना दोन्ही टाइम साखरेचा चहा पित होतो, आता एक टाइम गुळाचा आणि एक टाइम साखरेचा. सकाळी सकाळी आम्ही साखरेचा चहा पितो आणि संध्याकाळच्या वेळेला ना गुळाचा चहा पित असतो. तर बघा, गुळाचा चहा आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे आणि गुळाचे फायदे तर खूप छान, साखरेपेक्षा गुळ खा कधीही चांगलंच आहे. तर बघा, या ठिकाणी गुळाचा चहा बनवण्यासाठी काय करायचं, बऱ्याचदा काय होतं आपला गुळाचा चहा फुटतो, तर फुटू नये म्हणून मी तुम्हाला एक छोटीशी टीप या ठिकाणी सांगते. तर बघा, पहिलं काय करायचं, पाणी आणि चहा पावडर वगैरे छान अशी उकळून घ्यायची. आता तुम्ही अद्रक वगैरे टाकत असाल तर अद्रक टाका. तर या ठिकाणी माझं अद्रक संपले म्हणून मी 2 विलायची टाकले. विलायची वगैरे टाकल्याच्या नंतर चहा पावडर, पाणी आणि विलायची छान असं उकळून घेतले आणि त्याच्यानंतरच उकळल्याच्या नंतर दूध घातले. आणि सर्वात शेवट काय करायचं, दुधाला देखील छान अशी उकळी आल्याच्या नंतर पूर्ण आपला चहा तयार झाल्याच्या नंतर मग आपल्याला त्यामध्ये गूळ ऍड करायचा आहे. तर गूळ तुम्ही पाहिजे, तुम्हाला किती गोड पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही गूळ ऍड करा. गूळ ऍड करायचा, गूळ हा बारीक असायला पाहिजे. बारीक जर असेल तरच पटकन चहामध्ये विरघळतो, नाहीतर मग जर मोठे मोठे खडे असेल तर ते गूळ विरघळूपर्यंत चहा फुटून जातो. तर तसं होऊ नये म्हणून छान असं चिरून घ्यायचा, गूळ छान विरघळून घ्यायचा आणि 1-2 सेकंद फक्त गॅस चालू ठेवायचा. 1-2 सेकंदमध्ये गूळ चहामध्ये विरघळतोय आणि लगेच चहा बंद म्हणजे गॅस बंद करायचा. आपला गुळाचा चहा तयार होतो, फुटत देखील नाही. तर बघ, 8 दिवस झाले मी गुळाची चहा बनवते, एकदा देखील फुटलेला नाही. म्हणूनच मी माझा अनुभव देखील तुमच्यासोबत हा शेअर केला. काय होतं, मी पण सुरुवातीला काय करायची की गुळ टाकायचे आणि गुळ आधी टाकलं की चहा फुटायचा, पूर्ण चहा तयार होईपर्यंत चहा फुटतो. तर तसं होऊ नये म्हणून लास्टला मी गुळ ऍड करायला लागले, तर टेस्ट देखील छान लागते आणि चहा फुटत देखील नाही. बघा, तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा आणि तुमचाही चहा कसा होतो मला नक्की कमेंट करून सांगा. तर गुळ काय करत असते मी, एकदमच बरणीमध्ये बारीक करून ठेवत असते, म्हणजे गुळ देखील काही गडबडीमध्ये चिरायची वेळ यायला नाही पाहिजे. पटकन असं बरणीतून घ्यायचं आणि टाकायचं, कारण बरेच सण वगैरे असतात किंवा इतर वेळेस आपल्याला गुळाची गरज तर पडतेच.
त्यामुळे चिरून ठेवला ना, ती देखील कामाची बचत होते, तेवढ्या वेळेची आपली बचत होते. तर बघा, या ठिकाणी माझा चहा तयार आहे. छान असा चहा एन्जॉय करतो आणि बाहेर जातो. तर बघा, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका.